तुकोबरायांनी सांगितलंय, भगवंतावर एकदा विश्वास ठेवला की नाही की संसारातला उद्वेग करायची गरज नाही. नलगे वाहणे संसार उद्वेग, जडोने दीपांग देवराव. भगवंत उसणं शिल्लक ठेवत नाही. कर्ज ऋण भगवंत सगळं फेडतो, व्याजासहित फेडतो. काय दिलं हो सुदाम्यानी? मुठभर पोहे दिले. ऋण तरी मुठभर पोहे, त्याच्या व्याजात हे मनगरी ती. व्याज म्हणून सुवर्णनगरी दिली. मग म्हणाले मुद्दलाचं काय झालं? मुद्दलात मुक्ती देणे ही कोण्या साहुकारीची रीत. मुद्दल म्हणून मुक्ती देऊन टाकली सुदाम्याला. भगवंत सगळं फेडतो. दरबारामध्ये दुःशासनाने केसांना धरलं होतं, फरफटत आणलं होतं, दयेची याचना करत होती आमची द्रौपदी माता. कितीतरी अर्जव करत होती, विनवण्या करत होती, भीक मागत होती रक्षणाची. द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, पितामह भीष्म, एकापेक्षा एक बलाढ्य महारथी पांडव प्रतापी होते, पण तरी सुद्धा नाही कोणी धावलं लज्जा रक्षणासाठी. दोन्ही हात सोडून हात उंचावले आणि भगवंताला सांगितलं, हे भगवंता, हे माधवा, हे अनंता, हे मधुसूदना, धाव म्हणून. आणि भगवंतांनी सगळं ऋण जडोने दी पांग देवरावा. नाही सोडलं, नाही ठेवलं, सगळं फेडून टाकलं. एका चिंधीचं ऋण सहस्रपटींनी वस्त्र पुरवलं द्रौपदीला त्या परिस्थितीमध्ये. आज आम्ही भगवंताचे भक्त म्हणवतो, वारसदार म्हणवतो, स्वतःला हरिभक्त म्हणून घेतो, पण भगवंताचे हे गुण सुद्धा तुमच्या माझ्यात आले पाहिजेत याचा विचार आम्ही करत नाही. महाराज म्हणले, नलगे वाहणे संसार उद्वेग. ज्या संसाराला तुम्ही आपलं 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 कवटाळून बसलाय तो संसार वास्तविक तुमचा नाही, ते सगळं इथं राहायचंय. आम्ही असे बांधावर उभे राहतो आणि येणाऱ्या पाहुण्याला सांगतो, ते झाड दिसतंय का, तो डोंगर दिसतोय, तिथपर्यंत सगळं माझं. ती वसुंधरा माता, ती धरणी माता हसते तुमच्यावरती, म्हणते याचा पणजा सुद्धा हेच म्हणायचा, याचा आजा सुद्धा हेच म्हणायचा. हे सगळं अहंता आणि ममता या दोन गोष्टी अत्यंत घातक आहेत. मी आणि माझं, यामुळे संसाराचा उद्वेग झाला. संसाराला आम्ही आपलं म्हणून बसलं, दुःखमय असलेला संसार फक्त दुःखाला कारण ठरला आणि आम्ही दुःखी झालो. वास्तविक जो प्रपंच आपला आहे त्या प्रपंचामध्ये सुख आहे का हो? गेले दोन पती पत्नी, 65-70 वर्षाचं वय होतं, आजीचं वय 65 आणि 70चे एक वयोवृद्ध आजोबा. कुठे गेले? कोर्टात गेले. वकिलाला म्हणाले घटस्फोट पाहिजे. वकील म्हणले आता थोड्यासाठी कशाला, झालं ना तुमचं आयुष्य संपत आलं, एवढे दिवस एकत्र राहिला आणि म्हातारा बाबा आता तुम्ही घटस्फोट का मागताय? नाही म्हणाले, ही म्हातारी काही सुखाने जगू देत नाही. म्हणजे संसार इतका केला तरी सुद्धा प्रपंचामध्ये सुख नाही. नाही म्हणे तरी सुद्धा मला सांगा घटस्फोट का मागताय? आता किती दिवस राहिले, छान मजेत घालवा, छान एकत्र गुण्या गोविंदांनी संसार करा, उरलेला जो काही आहे तो. नाही म्हणाले, पहिल्या दिवसापासून हिने मला त्रास दिलाय. म्हणाले वकील म्हणले काय त्रास दिलाय? अहो मिळेल हातात वस्तू, जे भांडं मिळेल, लाटणं असू दे, उलटणं काय असेल ते फेकून मारते म्हणले मला. मग म्हणले इतके वर्ष सहन केलं तुम्ही, सहन नाही केलं, आता नेम लागायला लागलाय. म्हणले विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
इतके दिवस सगळी प्रॅक्टिस झाली म्हणूया. आणि असा प्रपंच आहे बघा ना, वाटतंय सुख आहे, सुख सुख म्हणत आहे दुःख ठाकोनी आले. करुणाष्टक लिहिली समर्थ रामदास स्वामींनी. त्यांनी असं सांगितलं, विषयजनित सुखे सौख्य होणार नाही, तुझ विण रघुनाथा वोखटे सर्व काही. भजन रहित रामा सर्वही जन्म गेला, स्वजन जनधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला. रघुपती मती माझी आपुलीशी करावी, सकळ त्यजुनी भावे कास तुझी धरावी. म्हणून घटिका गेली, पळे गेली, तास वाजे झणाणा, आयुष्याचा नाश होतो राम कारे म्हणाना. हा संसार आम्हाला बंधनाला कारणीभूत ठरणार आहे. ते भुंग्यासारखं आमचं असे आम्ही गुंतून बसलोय आणि तो भ्रमर रात्रभर कमळाच्या फुलात जाऊन बसला का?